मित्रांनो, कारण की कामाच्या गडबडीमुळे व्हिडिओ बनवता आला नव्हता. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. मित्रांनो, आज दुपारी 2 वाजता फार ऊन पडलेलं होतं. तसं बघितलं तर आज तापमान जादा झालेलं आहे आणि उन्हामुळे घराबाहेर निघणं होतं. हे बघा मित्रांनो, आज पावसाची पण शक्यता आहे. तुम्हाला आभाळ दिसत असेल. आणि हे बघा मित्रांनो, आमचा भुईमुग आता पाण्यावर आलेला आहे, म्हणजे आता काढणीवर सुद्धा आलेला आहे. आणि हा आता सुकून चाललेला आहे. हे बघा, कोणाला भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी आवडतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी फार आवडतात. भुईमुग फार सुकून चाललेला आहे मित्रांनो, कारण त्याला पाणी अजून खूप मिळालेलं नाही. संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत, तरी पण ऊन फार चटकत आहे मित्रांनो. उन्हामुळे फार घाम येतोय. तर मग मित्रांनो, आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये इथंच थांबणार आहोत. जर तुम्हाला आजची लाईव्ह स्ट्रीम कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल निसर्ग मराठी. धन्यवाद.